प्रियांनो, आपण जे देवाचे लोक आहोत, देवाची इच्छा आहे की आपण शांतीने आपलं जीवन जगावं. यामुळेच जेव्हा त्या दिवशी इस्रायल लोक मिसर देशामधून जेव्हा तेथून बाहेर पडून वचनदत्त भूमीकडे प्रवास करत चालले होते, जवळपास 20 ते 30 लाख लोक पायी प्रवास करत चाललेले होते. जेव्हा मोशे त्यांचं नेतृत्व करत होता, अशा त्या काळामध्ये या अमालेकी लोकांनी पाठीमागून येऊन अचानक त्यांनी त्यांच्यावरती हल्ला चढवला. त्यामुळे अमालेकी लोक हे देवाच्या मनामध्ये कडवट अनुभव बनून राहिले. अमालेकी जे कडवट अनुभव बनले त्यांच्याविषयी आता देव बोलत आहे. त्यांनी जिवंत राहता कामा नये, त्यांना मारून टाका. का देव त्यांना मारण्यास सांगतो सांगायचं तर ते जिवंत असेपर्यंत तुम्हाला शांती राहणार नाही. प्रियांनो, अगदी तसंच आपल्यालाही जर शांतीने राहायचं असेल तर काही गोष्टींना आपण मारायचं आहे. काय करायचं आहे? काही कृत्य आहेत जे आपण मारले पाहिजे. कोणत्या गोष्टींना आपण मारलं पाहिजे बायबलमध्ये आहे, चला पाहू. कलस्सैकरांस पत्र त्यातील अध्याय 3. देवाने तेथे अमालेक्यास मारण्यास सांगितलं व आपण जे आत्मिक आहोत ते आपल्याला काय मारण्यास सांगत आहे पहा. कलस्सैकरांस पत्र 3ऱ्या अध्यायातील 5वे वचन. तर पृथ्वीवरील तुमचे अवयव म्हणजे जार कर्म, अमंगळपणा, कामवासना, कुवासना व लोभ ह्याला मूर्तिपूजा म्हणावे. हे जीवे मारा. काय करायचं आहे? काय करण्यास सांगितलं आहे? हे जीवे मारा. काय करायचं आहे? कुवासनेला मारायचं आहे. वाईट अभिलाषा मारायच्या आहेत. कामुकतेने भरलेल्या वासनांना मारून टाकायचं आहे. मारून टाका. अशुद्ध गोष्टींना जीवे मारा. व्यभिचार आणि दुष्टपण हे जीवे मारा. जर तुम्ही त्यांना जिवंत ठेवलं तर त्यामुळे काय होईल? अशुद्ध विचार किंवा मग अशुद्ध जी नजर आहे किंवा मग अशुद्ध इच्छांना जर तुम्ही जिवंत ठेवाल तर त्या तुम्हाला मारून टाकतील, तुमची साक्ष बिघडवून टाकतील, तुमच्या आरोग्याला ते खराब करतील, तुमच्या आशीर्वादांना तुम्हापासून त्या दूर करतील व तुम्हाला एक अशुद्ध व्यक्ती बनवून टाकतील. अगदी हीच गोष्ट दाविदाच्या जीवनात घडली. ज्या अशुद्धतेला त्याने मारलं पाहिजे होतं, त्याच्या अशुद्ध नजरेला, अशुद्ध विचारांना, त्या अशुद्ध लालसेंना त्याने मारलं नाही. मग काय घडलं? एक भयंकर घटना घडली. काय घडली? भयंकर अशा व्यभिचारामध्ये तो पडला. कोण होता तो? परमेश्वराच्या मनासारखा तो मनुष्य होता.
तो देवाचा अतिप्रिय व्यक्ती होता. देवाच्या मनासारखा तो होता. लग्ना अगोदर त्याने वाईट कृत्य केलं नाही. लग्नापूर्वी कोणत्याही मुलीकडे तो गेला नाही. लग्नापूर्वी त्याने कधीच व्यभिचार केला नाही. जी ही समस्या झाली ती लग्नानंतर झालेली आहे. येथे बरेचसे भाऊ आणि बहिणी आहेत, त्यांचे विचार असे आहेत की मी लवकर लग्न केलं म्हणजे मी व्यभिचाराच्या त्या वासनेपासून वाचल्या जाईल. जर माझं लग्न झालं तर ज्या शारीरिक परीक्षा येतात त्यांच्यावरती मला विजय प्राप्त करता येईल. प्रियांनो ऐका, आपलं लग्न कधीही एखाद्या पापाला थांबवू शकत नाही. काय लग्न होऊन देखील कितीतरी लोक व्यभिचारामध्ये पडलेले नाहीयेत का? लग्न झालेलं आहे तरी देखील पती असून पत्नी असूनही अवैध संबंध ठेवणारे नाहीत का? तुम्ही न्यूजपेपर पहा, अवैध संबंधांकरिता आपल्या पतीची हत्या करणाऱ्या नाहीत का? अवैध अनैतिक संबंधांसाठी पत्नीची हत्या करणारे पती नाहीत का? अवैध संबंधांसाठी आपल्या मुलांना मारणारे आईवडील नाहीत का? हे सर्व कोण लोक आहेत? लग्न होऊनही अनैतिक संबंधात जगणारे आहेत. प्रियांनो, आपल्यामध्ये वचन ऐकणाऱ्यांमध्ये देखील अवैध संबंधांमध्ये जगणारे लोक आहेत. ऐकत आहात का भावांनो? ऐकताय का बहिणींनो? तुमच्याशीच आज देव बोलत आहे. लग्न झालं आहे तरीही अनैतिक संबंधांमध्ये आहात व जसं काही झालंच नाही असं वचन ऐकत आहात आणि वचन ऐकल्यावर पुन्हा जाऊन जसं कुत्र्याचं शेपूट वाकडं तसंच वाकडं जीवन जगण्यास सुरुवात, पुन्हा ते अनैतिक संबंध, पुन्हा पापाने भरलेलं जीवन. सावध व्हा, याचा परिणाम फार भयंकर होईल. देव आज इशारा देत आहे. ऐका, पहा शमूएलाचे दुसरे पुस्तक, त्यातील 11वा अध्याय, सुरुवातीचे काही वचने मी वाचत आहे. आजचा संदेश प्रियांनो तुम्ही लिहून ठेवा. पवित्र व्यक्तीचं पतन पावण्याचे 6 कारणं. पहा, लक्षपूर्वक ऐका. राजे लोक युद्धांच्या मोहिमेत जातात त्यावेळी म्हणजे वर्षारंभी दाविदाने यवाबाला व त्याच्याबरोबर त्याच्या नोकर चाकरांना व सर्व इस्राएल लोकांना पाठवले. त्यांनी अमोन्यांचा संहार करून राब्बा नगरास वेढा घातला. पण दावीद यरुशलेमेतच राहिला. पण दावीद हा यरुशलेमेतच राहिला. नंबर 1, वेळ. कोणती होती ती वेळ? देशाचं संरक्षण करण्याची वेळ होती. जे शत्रू अमोन्यांचे सैन्य होते त्यांनी देशावरती हल्ला चढवून देशाला लुटण्यासाठी जेव्हा तयार होते तेव्हा आपल्या देशावरती प्रेम करणारा दावीद राजा, त्याने देशाचं संरक्षण करण्याची ती वेळ होती.
पतींनो ऐका, तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही तुमची आहे. पत्नींनो ऐका, तुमच्या कुटुंबाच्या चहूबाजूने प्रार्थनेचं कुंपण घालण्याची जबाबदारी तुमची आहे. जेव्हा आपला शत्रू सैतान हा गर्जना करणाऱ्या सिंहाप्रमाणे कोणाला फाडून खावं हे तो शोधत फिरत असतो, तेव्हा आपल्या घरामध्ये तुमच्या पतीला फाडून खायचं आहे, तुमच्या पत्नीला गिळायचं आहे, तुमच्या मुलांना त्यांच्या भविष्याला गिळून टाकायचं आहे, असं म्हणून शत्रू सैतान जो आहे तो रात्रंदिवस तुमच्या अवतीभोवती फिरत असतो. तेव्हा एक जबाबदार पती म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे? प्रार्थना रूपी कुंपण घालून आपल्या कुटुंबाचं रक्षण केलं पाहिजे. तुम्ही ज्या जबाबदार पत्नी आहात त्या तुम्ही काय केलं पाहिजे? आपल्या कुटुंबाच्या चहूबाजूला प्रार्थनेचं कुंपण घालून मुलांचं आणि कुटुंबाचं रक्षण करायचं आहे. पण आज तुम्ही काय करत आहात? पतींनो, तुमच्या कुटुंबाचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे. पत्नी व मुलं यांचं संगोपन करण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही काय करत आहात? आपल्या घराला उभारण्याची जबाबदारी गृहिणींची आहे. मग तुम्ही काय करत आहात? तुम्ही आपल्या ज्या जबाबदारी आहात त्या विसरलेले आहात. प्रियांनो, दावीद आपलं कर्तव्य विसरला. राजांनी युद्धाच्या मोहिमेला जाण्याची ती वेळ होती. राजांनी आपल्या देशाचं रक्षण करावं अशी ती वेळ होती. वचन सांगतं, राजे लोक युद्धाच्या मोहिमेत जातात तेव्हा आपल्या देशाच्या संरक्षणासाठी जेव्हा राजे लोक युद्धाच्या मोहिमेवर निघतात त्या वेळेला दावीद राजा यरुशलेमेमध्येच राहिला. त्याने जे केलं पाहिजे ते काम तो विसरला. आपल्या जबाबदाऱ्या तो विसरून गेला. त्याने आपलं कर्तव्य टाकून दिलं. एवढंच नाही, आपली जबाबदारी दुसऱ्यांवरती सोपवली. यवाब ऐक, यवाब एक काम कर, तूच जा. पण महाराज तुम्ही आले नाही तर आम्ही युद्धासाठी कसं जाणार? काही हरकत नाही, तूच जा आणि माझ्या वतीने तू लढाई कर. महाराज तू आलास तर चांगलं आहे. अरे पण मी सांगतो ना, तू जाऊन माझ्या बाजूने लढ. तो राजा ज्याने देशाचं संरक्षण केलं पाहिजे, देशाचं संरक्षण त्याने न करता आपली जबाबदारी दुसऱ्यांवरती टाकली. अनेकदा काही बहिणी येऊन मला सांगत असतात, पास्टर माझा पती 3 महिने कामाला जातो आणि 6 महिने घरामध्ये बसून असतो. 3 दिवस जर कामाला गेला तर 4 दिवस सुट्ट्या घेतो. घराच्या गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी त्याची आहे. त्या गरजा पूर्ण न करता तो कामावर जात नाही, घरामध्ये बसून असतो. आणि अशा अडचणीच्या काळामध्ये त्या पतीची जबाबदारी मीच घेते आणि मीच जाऊन बाहेर कष्ट करते, मीच मुलांची काळजी घेते. काम कोणी केलं पाहिजे? पतीने.
घरामध्ये पती आणि मुलांची जबाबदारी कोणाची आहे? पतीची आहे. आणि तो काय करतो? खाऊन पिऊन आरामात घरात झोपून राहतो. खाऊन पिऊन घरामध्ये टीव्ही पाहत बसतो किंवा मग सेलफोनवरती आपला वेळ वाया घालवत बसतो. तुम्ही कोण आहात माहीत आहे. मेहनत घेऊन कष्ट करून कुटुंबाचं पोषण करण्याच्या अशा वेळेमध्ये जे घरातच राहणारे आणि फुकट बसून खात बसणारे आळशी लोक आहात, तुम्ही एक निरुपयोगी व्यक्ती आहात. बहिणींनो, तुमची जबाबदारी आहे आपलं घर स्थिर करणं, त्याला सावरणं, त्याची देखरेख करणं, त्याचा सांभाळ करणं, मुलांना देवाच्या भयामध्ये वाढवणं आहे, कुटुंबाच्या अवतीभोवती प्रार्थनेचं कुंपण घालणं आहे. ह्या वेळेमध्ये माझ्याकडे वेळ नाहीये, प्रार्थना करण्यासाठी वेळ नाहीये, बायबल वाचन करण्यास वेळ नाहीये, कुटुंबासोबत मुलांसोबत मिळून प्रार्थना करण्याकरिता वेळ नाहीये, पण पिक्चर पाहण्यासाठी, सिरियल पाहण्यासाठी तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. तुम्ही कोण आहात? आपल्या जबाबदाऱ्यांना विसरून गेलेल्या पत्नी तुम्ही आहात. स्वतःच्याच हातांनी आपल्या घराला पाडणारी अशी तुम्ही स्त्री आहात. कोणी युद्धावरती जायला पाहिजे होतं? राजाने युद्धात जायला पाहिजे होतं. का युद्धाला जायला पाहिजे होतं? देशाचं संरक्षण करण्याची ती जबाबदारी त्या राजावरतीच होती. आपली जबाबदारी विसरून जाऊन युद्धाला जाण्याच्या ऐवजी तो घरातच बसून राहिला. ती वेळ कोणती होती? राजे लोक युद्धाला जात होते तो तो वेळ होता. व दुसरं, तो कोठे राहिला? तो यरुशलेममध्येच राहिला. युद्धाच्या वेळेमध्ये राजांनी जेव्हा युद्धाला जायला पाहिजे तेव्हा तो न जाता यरुशलेममध्येच राहिला व राहून काय केलं? सायंकाळच्या वेळेला, ही सूर्यास्ताची वेळ होती किंवा मग सूर्य उदयाची ती वेळ होती? सूर्यास्ताची ती वेळ होती. सामान्यपणे जो मनुष्य असतो तो सकाळी उठत असतो किंवा संध्याकाळी? सांगा. सकाळीच उठत असतो. जबाबदारी विसरून गेलेला हा व्यक्ती कधी उठला सांगायचं तर तो सायंकाळी उठला. दावीद हा एक पवित्र मनुष्य होता, परंतु तो त्याच्या जीवनामध्ये एका पतनाच्या मार्गाकडून तो चाललेला होता. आत्मिकतेविषयी थंडावलेल्या अवस्थेतून तो चाललेला होता. माहिती नाही का त्याची आत्मिकता थंड पडली. त्याच्या आयुष्यामधील जी आत्मिकता होती ती कोमट झाली. दाविदासारख्या आत्मिक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अशी घटना घडणं चिंतेची बाब आहे. जेव्हा तो आत्मिकतेच्या बाबतीत कोमट अवस्थेत गेला, तो दिवसा झोपला आणि सायंकाळी उठला. प्रश्न असा येतो की त्याने रात्री काय केलं? भाऊ आणि बहिणींनो, आमच्यात काही लोक आहे, मी विचारतो, तुम्ही रात्रभर जागी असता?
जर निरोगी राहायचं असेल तर, कुटुंब असेल किंवा तुमचं जीवन असेल, आत्मिकता ठेवायची असेल तर तुम्ही वेळेचं भान ठेवलं पाहिजे. वेळेकडे लक्ष ठेवायचं आहे. झोपण्याची एक योग्य वेळ असली पाहिजे व उठण्याचीही एक योग्य वेळ असली पाहिजे. जर समजा तुम्ही 10 वाजता झोपत असाल तर 5 वाजता उठण्याची सवय लावून घ्या. 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंत तुम्ही 7 तासांची झोप घेत असता. पण आज आमच्यात असे काही लोक 11 वाजले तरी झोपत नाहीत, 12 वाजले तरी झोपणार नाहीत, 1 वाजला तरीही झोपणार नाहीत. का? कशासाठी आहे ना? दुसरी पत्नी आहे. कोण आहे ती सांगा. कोण आहे? सेलफोन. बहिणींनो, तुम्हीच सांगा, सेलफोन हा तुमच्या पतीचा पहिली पत्नी आहे की दुसरी आहे? सांगा बहिणींनो, मी विचारत आहे भावांनो, तुमच्या पत्नीसाठी जो मोबाईल आहे तो पहिला पती आहे की दुसरा आहे? एकदा जरा विचार करा. आज सेलफोन सोबत संसार करणारे बरेच लोक तयार झाले आहेत. सेलफोनच सर्वस्व आहे. सेलफोन सोबतच ब्रेकफास्ट, सेलफोन सोबतच लंच आणि डिनरही, व त्या सेलफोन सोबतच स्लीपिंग. तोच आपल्या जवळ पाहिजे. त्यालाच सोबत घेऊन काय करतात? झोपी जातात व सकाळी उठल्यावर त्याला सोबत घेऊनच उठणार. भाऊ आणि बहिणींनो, मी विचारतो, तुम्ही काय करत आहात? तुम्ही का उशिराने झोपत आहात? एक भाऊ सांगत होता, पास्टर साहेब, मी फर्स्ट क्लास स्टुडंट आहे. कोणता स्टुडंट आहे? पास्टर, मी फर्स्ट क्लास स्टुडंट होतो. माझ्या घरच्यांनी मला शिकवण्याकरिता खूप मेहनत घेऊन त्यांनी मला शिकवलं देखील. तर मग आता काय झालं? पास्टर, मी फेल झालो. पण तू का फेल झालास? रात्री मी झोपतच नव्हतो पास्टर. तू असं कोणतं महान काम तेव्हा करत होता? मी मुलींसोबत चॅटिंग करत होतो. काय करत होता? मुलींसोबत चॅटिंग. प्रियांनो, आज आपण कशा युगामध्ये जगत आहोत माहीत आहे? कोठून तरी एखादा मेसेज येतो, हाय how are you असा आला. ती स्त्री आहे, पुरुष आहे, काही माहिती नाही. कोणीतरी तिकडून मेसेज पाठवला, कसे आहात? तेव्हा तुम्ही हा मेसेज केला पाहिजे, मी खूप जाड आहे. पुन्हा तुम्हाला मेसेज येणारच नाही. How are you असा मेसेज आल्यावर तुम्ही कोण बोलत आहात असा जेव्हा रिप्लाय तुम्ही द्याल, मी तीच आहे जी तुम्हाला पाहिजे आहे. अहो तेच तुम्ही कोण आहात, तुम्हाला जी पाहिजे तीच आहे. निरर्थक अशी ओळख, अनोळखी लोकांसोबतची चॅटिंग, अनोळखी लोकांसोबत मोबाईलवरती गप्पा मारणं. काय आहेत का कुणी असे लोक आपल्यात? तो मुलगा सांगत होता, पास्टर, रात्रभर मुलींसोबत मी चॅटिंगच करत होतो. का तुझ्या आईवडिलांना माहिती नाही? माहित नव्हतं पास्टर. पण तू कसं मॅनेज करत होता? मी चादर अंगावर घेतो पास्टर. काय बोलला? चादर अंगावर घेतो.
आहेत का आज असं कोणी? आई वडिलांच्या नजरे आड चादर अंगावरती घेऊन मुलांसोबत आणि मुलींसोबत चॅटिंग करणारे असे कोणी आज आहेत का? तर मग ऐका, तुम्ही पतनाच्या स्थितीत आहात, तुम्ही बर्बाद होणार आहात. तुम्ही त्या पतनाच्या मार्गाने नरकाच्या अतिशय जवळ जात आहात, हे तुम्ही विसरू नका. चादर अंगावर घेतो आणि आतमध्ये चॅटिंग करतो, पूर्ण रात्रभर चॅटिंग. त्या चॅटिंगनी काय झालं प्रियांनो, एक होतकरू असा तो स्टुडंट पुढे चालून तो फेल झाला प्रियांनो. पास्टर, माझे वडील खूप दुःखी आहे, माझ्या आईला फार दुःख झालेलं आहे. त्यांनी पाहिलेल्या सर्व स्वप्नांचा पूर्णपणे चुराडा झाला पास्टर. त्या मुलींच्या चॅटिंगच्या वेडांमध्ये मी पडलो. आज माझे आई वडील रडत आहेत. प्रियांनो, आज अनेकशे मुलं आणि मुली रडवत आहेत आणि काही पत्नी देखील कायम फोनवर आहेत. पतीसोबत वेळ देण्यासाठी त्यांच्याकडे टाइम नाही, पत्नीला वेळ देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. एकाच घरात राहणार, एका बेडवर झोपणार, आपापल्या फोनमध्ये डोकं घालणार. हे काय आहे? नाशाचा काळ आहे. ही गोष्ट तुम्ही विसरू नका प्रियांनो, सावध व्हा. हा नाशाचा काळ आहे. दाविदा, तू संध्याकाळपर्यंत बिछाण्यावरती झोपला, खरं तर तू रात्रभर काय केलंस? प्रियांनो, मी विचारतो, तो दिवसभर झोपला तर मग रात्री त्याने काय केलं असेल? तो जागी राहिला असेल ना? दिवसभर झोपला म्हणजे रात्री तो जागला असणार ना? दाविदाच्या आयुष्यामध्ये डिसिप्लिन राहिलं नव्हतं, खरं आहे ना? दाविदाच्या जीवनामध्ये वेळेचं पालन करणं राहिलं नाही. शिस्तीकडे त्याने दुर्लक्ष केलं. जेव्हा पाहिजे तेव्हा तो झोपू लागला, जेव्हा पाहिजे तेव्हा उठू लागला. प्रियांनो, कोणते लोक असं करतात सांगा? आळशी लोक. प्रियांनो, सर्वात प्रथम आपण वेळेविषयी पाहिलं. जेव्हा युद्धाला जाण्याचा काळ होता, राजांनी युद्धाला जायला पाहिजे होतं. आपल्या देशाचं रक्षण करण्याच्या त्या वेळेमध्ये, आपली जबाबदारी पूर्ण करण्याच्या वेळेत आपलं काम स्वतः न करता त्याने दुसऱ्यावर सोपवलं, आळस केला. पती म्हणून तुमचं काम स्वतः न करता तुम्ही पत्नीवर जर सोपवत असाल तर तुम्ही एक आळशी आहात. पत्नी म्हणून जे काम तुम्ही केलं पाहिजे स्वतः न करता पतीकडून करून घेता तर तुम्ही आळशी आहात. सेवेत भाग घेणाऱ्या सेवकांनो ऐका, जी सेवा तुम्हाला दिलेली आहे, जी जबाबदारी तुम्हाला दिली आहे ती दुसऱ्यांवरती टाकून जर तुम्ही हातपाय हलवत बसता तर तुम्ही एक आळशी सेवक आहात. त्या काळी दाविदाच्या जीवनामध्ये एक जो दुर्गुण आला तो कोणता होता? आळशीपणा. मनाला वाटेल तोपर्यंत झोपून राहिला. आहेत का कुणी असे आळशी लोक?
6 वाजेच्या नंतर स्त्री असेल किंवा 6 वाजेच्या नंतर पती असेल, बिछाण्यावर तुम्ही झोपून राहणं हे दारिद्र्य आहे. सकाळी 6 वाजेनंतर पती असेल किंवा पत्नी असेल, ते जर आळशीपणा करून बिछाण्यावर झोपत असतील, हे चांगलं आहे की दारिद्र्य आहे? एकदा विचार करा प्रियांनो, 6 वाजेनंतर झोपणं चांगलं आहे? असे दरिद्री लोक आपल्यात कुणी आहेत का? काही लोक विचार करताय, पास्टर तर आज माझ्याबद्दलच बोलत आहेत. प्रियांनो, एकदा जरा विचार करा. 6 वाजेपेक्षा किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपेक्षा अधिक तुम्ही बिछाण्यावरती कोणत्याही परिस्थितीत राहू नये. प्रियांनो, जेव्हा मी एक स्टुडंट होतो तेव्हाच मी एक निर्णय घेतला, दररोज 5 तासांपेक्षा अधिक मी कधीही झोपणार नाही. माहिती नाही तुम्हाला माहीत असेल की नाही, प्रत्येक दिवशी मी हिशोब ठेवत होतो की मी किती तास झोपलो. प्रत्येक दिवशी उठल्याबरोबर लगेचच मी रात्री किती वाजता झोपलो तो टाइम पाहून, आता कधी उठलो तो टाइम पाहून जर अर्धा तास जास्त झोपलो असेल तर मी खूप मोठं पाप केलं अशी फिलिंग यायची. आज मी खूप वेळ झोपलो, मी फार वेळ झोपलो, खूप वेळ झोपलो. का माहीत आहे? कारण 5 तासांपेक्षा अधिक झोपायचं नाही असं मी ठरवलं होतं. म्हणून मी 5 तास झोपलो की 6 तास झोपलो, मी त्याचा हिशोब केला नाही. असा दिवस माझ्या जीवनात कधीच आला नाही. परंतु माझी समस्या काय आहे की मंगळवारी जाऊन रात्रभर ऑल नाईट प्रेयर आणि मग दिवसा येऊन मला दिवसा झोपावं लागतं. बुधवारी ऑल नाईट प्रेयर असते, मग त्यामध्ये वचनाची सेवा करून नंतर घरी आल्यावर मी ब्रेकफास्ट करायचा आणि 5 तास झोपायचं. कारण मी जी सेवा करत आहे ती तुमच्याकरिता आणि तुमच्या कुटुंबाच्या भल्यासाठी आहे. रात्रंदिवस परिश्रम घेतल्यानेच ही सेवा वाढू शकते, नाहीतर ते शक्य नाहीये. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मी विचारत आहे, दाविदाने रात्रभर काय केलं असेल हे तर माहिती नाही, परंतु एक गोष्ट सत्य आहे, तो दिवसा झोपला होता. दिवसा झोपणं ही एक चांगली सवय नाहीये. काही वेळ थोडासा आराम करतात आणि त्यानंतर पुन्हा उठून स्फूर्तीने काम करत असतात. अशा छोट्याशा विश्रांतीबद्दल मी बोलत नाहीये, पण जे 2 तास 3 तास झोपून असतात, दिवसाही झोपलेले असतात, ही सवय चांगली सवय नाही. यामधून आळशीपणा दिसून येतो. काय लिहिलेलं आहे? दावीद हा सायंकाळी उठला. इनडायरेक्टली तो आपल्याला काय दाखवत आहे? तो वेळेवरती युद्धासाठी गेला नाही आणि वेळेवरती झोपलाही नाही. कधी झोपत आहे, कधी उठत आहे त्याकडे लक्ष नाही. तो संध्याकाळी उठला. आळशीपणा दाविदामध्ये दिसून येत आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा झोपणाऱ्या पत्नी आहेत का? जेव्हा पाहिजे तेव्हा झोपणारे कोणी पती आहेत का? वेळेचं भान न ठेवता नेहमी तुम्ही झोपलेले असता का? तर ऐका, तुमच्या घरामध्ये दरिद्रता येईल. काय येईल? दारिद्र्य येईल.
पवित्र परमेश्वर देवा, सरळ व स्पष्टपणे तुझ्या वचनातून तू आम्हाशी बोललास, आमच्या सर्व उणीवा आम्हाला दाखवल्यास, आमच्या चुका तू आम्हाला सांगितल्यास. देवा, दाविदाने राजा म्हणून आपली जबाबदारी पूर्ण करण्याच्या वेळेमध्ये आळशीपणा करून तो झोपून राहिला. पवित्र स्थान असलेल्या यरुशलेममध्ये त्याने पापाला जागा दिली. देवा, हे किती भयंकर आहे. देवा, अशाच भयंकर स्थितीमध्ये आज अनेकशे लोक आहेत, ते आपली जबाबदारी विसरून जगत आहेत, आळशीपणा करून वेळे अवेळी ते झोप घेत आहेत. तुझं परमपवित्र स्थान असणाऱ्या त्यांच्या शरीराला ते सकाळ ते संध्याकाळपर्यंत अशुद्ध करून शरीराचा नाश करून घेत आहेत. देवा, तू आमच्यावर दया कर, आमच्या अपराधांची क्षमा कर. देवा, जर तू आम्हाला क्रोधाने शासन केलंस तर तुझ्या क्रोधाच्या समोर उभं राहण्याची आणि सहन करण्याची ताकद आमच्यात नाही. तू दाविदासारख्या व्यक्तीला देखील भयंकर दंड दिलास परमेश्वरा, तर मग तू आम्हाला कशा प्रकारे सोडशील? यामुळे देवा, आम्ही आपल्या अपराधांची कबुली देतो, तुला क्षमा मागत आहोत, आमच्यावरती तू दया कर. देवा, शांतीने आणि आनंदाने आम्हाला जगता यावं यासाठी व्यभिचार, वाईट विचार आणि वाईट लालसा व सर्व प्रकारच्या कुवासनांना आम्ही मारलं पाहिजे. ते आमच्या जीवनामध्ये राहता कामा नयेत. देवा, अशा अशुद्धतेमुळेच, अशा कामुकतेमुळेच आणि अशा जार कर्मांमुळेच तर दाविदाचं पतन झालं. यांच्यापैकी कोणतीही गोष्ट आमच्या जीवनात राहता कामा नये, त्यांना तू मारून टाक देवा. देवा, जसे आहोत तसे आम्ही तुझ्या हातात आमचं जीवन देत आहोत. येथून पुढे जी जबाबदारी तू आम्हाला दिली आहेस ती आम्ही स्वतः पार पाडावी बापा. आळशीपणावर आणि झोपेच्या सवयीवरती आम्हाला विजय मिळवण्यास सहाय्य कर. तुझ्या सेवेकार्याच्या बाबतीमध्ये आणि या शरीराचं रक्षण करण्याच्या बाबतीमध्ये पवित्र असं जीवन राखण्यासाठी तू आमचं सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.
Address: Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.